मंडळी नमस्कार, nad marathi YouTube चॅनलवर तुम्हा सर्वांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत. आज मी तुम्हाला एक पारंपरिक पद्धतीनं कुक्कुटपालन कशा प्रकारे केलं जातं हे दाखवणार आहे. माझ्यासोबत आहेत खेड तालुक्यातील, पुणे जिल्ह्यातील खेड तालुक्यातील आजी आहेत. आजी, तुमचं नाव काय?
माझं नाव कांताबाई.
आता हे तुम्ही कौलारूचं जे खुराडं कसं केलंय?
ते केलं, माती का लावली, इटा लावल्या आणि वरून मध्ये लाकडं टाकली बॅटिंग आणि त्याच्यावर कौलं राखलं.
किती किती कोंबड्या बसतात मध्ये?
त्याच्यामध्ये मज बसत 20, 25 किती पण.
हां, एक कोंबडा किती रुपयाला जातं?
कोंबडा जातो 500-600 रुपयाला आणि कोंबडी 400 रुपयाला.
तुम्ही किती वाजता उठता सकाळी?
सकाळी मी पर 6 वाजता उठते.
6 वाजता. 6 वाजता उठून काय करता?
पण इथं आलं का मग त्या कोंबड्या सोडायच्या, दाणे टाकायचं.
आणि बाहेर सोडून द्यायचं?
बाहेर सोडून द्यायच्या, मोकार हिंडायच्या.
म्हणजे दिवसभर बाहेर चरतात?
बाहेरच बाहेरच.
आणि संध्याकाळी किती वाजता?
7 वाजता येते.
त्यांना कसं बोलवता तुम्ही का?
आता आपाप जात्यात.
आपाप जातात. आपाप गेल्यानंतर काय करता त्यांना?
हा, दार लावायचं ते.
दार लावायचं. मग ते गरम कोंबड्या बसतात मध्ये. आणि एक कोंबडी अंडे कधी घालते?
सकाळचे 9 वाजल्यापासून घालीत.
किती अंडे घालते एक कोंबडी?
आता त्याचा काही हिसाबच नाही.
हां.
10, 15 एखादी कोंबडी 20 घाली ती. हा, घाली त्याचा.
एवढे अंडे घालते? किती किती दिवस घालते असं अंडे ते?
10, 12 15 दिवस घाली त्या, तर मग कुडूक होत्यात.
हां, मग ते नंतर तुम्ही त्याच्यावर अंड्यावर बसवता का कोंबडीला?
हा.
मग किती दिवस बसवता?
3 आठवडे.
मग त्याच्यानंतर पिल्लू बाहेर येतं?
हा.
मग त्या पिल्लाची काळजी कसं घेता तुम्ही?
मग ते बाहेर आली का मग त्यांना कन्या टाकायच्या, पाणी ठेवायचं, 5-6 दिवस ठेवायचे याच्यातच खोराड्यात, मग सोडायच्या बाहेर.
मग खात राहतात. मग हे कुत्रे, मांजर याच्यापासून ते कसं बचाव करता तुम्ही?
ती कोंबडीच नाही येऊन देत जवळ, ती उडती त्यांच्यानं.
हां, अच्छा. एक कोंबडी किती किलोची राहते?
आता तसं कसं सांगता येईल, राहते 1 किलोची, 0.75 किलो भरती, 1 किलो भरती, एखाद्या वारीला मोठी जर असली ना 1.5 किलो भरती.
हां, एक कोंबडं किती रुपयाला विकता?
700.
आणि कोंबडी?
400.
400 रुपयाला. कुठल्या कुठल्या रंगाचे सगळे कोंबडे असतात?
लाल असतात, खबऱ्या असतात, काळ्या असतात.
किती वर्षापासून करता आजी तुम्ही हे?
हे मग 10-15 वर्ष झाली, जास्ती झाली असते.
हां, म्हणजे तुमच्या काळापासून, जुन्या काळापासून करता.
हां हां.
तुम्ही कोंबड्या वगैरे खाता का?
मी नाही आता माळे आणते.
नाही का?
नाही.
घरी खातात का?
घरी नाही कापून खाती.
हां.
ती म्हणते आपण पाळीतो ते खायचं नाही.
हां.
पोरं म्हणते.
हां, मग विकता तुम्ही?
हां.
कुठं विकता आता हे?
येतात गिरायक जागेवर. हा, जागेवर येतात.
जागेवर येतात? किती म्हणजे महिन्याला किती रुपये कमवता ह्याच्यातून तुम्ही?
तसं काय नाही, आता आखाड महिना लागलाय ना, मग कोंबड्यांना गिरायक येतात, कोंबडं मग कोंबड्यांना येतात.
आपल्याला लय झाल्या म्हणल्यावर मग खपवायच्या, काही थोड्या ठेवायच्या.
तर मित्रांनो, हे होतं आजीचं पारंपरिक पद्धतीनं केलेलं खुराड. तर तुम्हाला हे खुराडा कसं वाटलं आणि आजीचा अनुभव तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.